Hello friends, today we are going to learn common phrases with their alternatives. Dear students, as you know that while interacting or communicating with others, most of the time we use common phrases. But there are more alternatives which can make our communication more interesting. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की इंग्लिशमध्ये जेव्हा आपण इतरांशी बोलत असतो तेव्हा आपण काही फ्रेजेसचा यूज करतो, पण त्या फ्रेजेसचे लक्षात राहत नाही, पण त्याच्यापेक्षा काही अल्टरनेटिव्ज, पर्यायी शब्द किंवा लाईन्स आपण यूज करू शकतो आणि our English communication एक इंटरेस्टिंग बनवू शकतो. मग अशा कोणते कॉमन फ्रेजेस आहेत आणि त्याला अल्टरनेटिव्ज किंवा पर्यायी कोणते शब्द आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ स्टार्ट टू एंडपर्यंत बघावा लागणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये तुम्ही बरंच काही चांगल्या गोष्टी शिकणार आहात. Let's go. तर आपण बघत आहोत common phrases with their alternatives. First phrase is got it. Instead of using got it, we can use alternative lines, that is I understand आपण असं म्हणू शकतो किंवा understood. Next phrase for real, याच्याऐवजी आपण म्हणू शकतो seriously, no kidding. Take care, आता आपल्याला टेक केअर म्हणायचं पण हे कॉमन आहे, पण त्याच्याऐवजी आपण म्हणू शकतो be safe, look after yourself, like this. Next, what's up, त्याच्याऐवजी instead of that phrase we can use what's going on, how is it going, like this. Next, sounds good. Instead of that we can use that works, agreed असं आपण म्हणू शकतो. नेक्स्ट फ्रेज आपण म्हणू शकतो जे की आपण नेहमी यूज करतो ते म्हणजे let's go, निघण्यासाठी, पण याला पर्यायी शब्द आहे let's move किंवा let's do it, like this. जेव्हा आपल्याला एखादे थोडा वेळ थांब असं म्हणायचं असतं आणि आपण बोलतो होल्ड ऑन, he phrase वापरली जाते, पण त्याऐवजी आपण यूज करू शकतो वेट अ सेकंड किंवा hang on, like this. Next, no worries, काही काळजी करू नकोस, त्यासाठी आपण म्हणू शकतो it's fine, no problem, right. Next, on the way, आपल्याला कोणी विचार तुम्ही कुठपर्यंत आलात जेव्हा असं विचारलं जातं आणि आपण म्हणतो on the way, but instead of that phrase we can use alternative lines and that is I am coming, en route, like this. Next, no way, आपले हे अशक्यच आहे जसं इंग्लिशमध्ये बोलतात no way, but we can use alternative lines, that is impossible, you are kidding, हे शब्द आपण यूज करू शकतो. नेक्स्ट वन, जसं आपण म्हणतो ना अरे एक जस्ट सेकंद, एक मिनिट थांब किंवा एक सेकंद थांब, but just a second he phrase most of the time we use, but instead of that we can say one moment, give me a minute. So या लाईन्सचा किंवा या शब्दांचा आपण यूज करू शकतो. I will get it back to you, म्हणजे मी जर तुला नंतर सांगतो किंवा नंतर कळवतो, यासाठी आपण I will get it back, I will get back to you असं बोललं जातं, पण त्याऐवजी आपण म्हणू शकतो I will follow up किंवा I will let you know, like this.
Next, take your time. म्हणजे एखादी घाई करू नकोस, आरामामध्ये एखादं काम कर असं आपल्याला बोलतो म्हणायचं असतं आणि तेव्हा आपण कॉमनली यूज करतो टेक your time. But यासाठी आपण दुसरे लाईन्स किंवा वर्ड्स आपण यूज म्हणू शकतो, तो म्हणजे no rush, go at your own pace, like this. Next one, आता एखादी आपल्याला खात्री नसते किंवा शुअरिटी नसते तेव्हा आपण यूज करतो it depends, पण त्याऐवजी आपण म्हणू शकतो not sure yet or it varies, like this. Hanging in there, धीर हार मानू नकोस, क्विट करू नकोस असं आपल्याला बोलायचं असतं and that time we use hang in there. But instead of, त्याऐवजी आपण म्हणू शकतो stay strong, don't give up, like this. Next one, आता आपल्याला म्हणायचं खूप दिवसांनी आपण भेटतोय, आपल्याला हे सांगायचं आहे तेव्हा आपण यूज करतो लॉंग टाईम नो सी, बऱ्याच दिवसापासून आपली भेट झालेली नाही, पण आपण असे शब्द यूज करू शकतो it's been ages, haven't in seen you in a while, like this. आपल्याला सुटकेचा निमिष, एखादं काम फत्ते झालं, पूर्ण झालं आणि ओके सुटलं बाबा आपल्याला असं म्हणतो तेव्हा we most of time we use what a relief आपण यूज करतो, पण यालाही पर्यायी शब्द आहे that's a load off किंवा फायनली ओव्हर असं म्हणू शकतो. नेक्स्ट, तू डिसाईड कर, तू ठरव, आणि हे म्हणण्यासाठी आपण यूज करतो अप टू you, पण त्याला पर्यायी इंग्लिश वर्ड आहे your choice, it's your call, like this. Next one, मी तयार आहे किंवा मलाही त्याच्यामध्ये सामील करून घ्या असं आपल्याला म्हणायचं आहे आणि आपण म्हणतो I am in, he phrase commonly use केली जाते and alternative is count me in or I am joining, like this. Then हे खूपच वेगळं आहे, विश्वासच बसत नाही आपल्याला असं म्हणायचं आहे आणि त्यासाठी आपण कॉमनली यूज बोलतो, फ्रेज यूज करतो that's insane, आणि अल्टरनेटिव्ह आहे अनबिलेवेबल, अनबिलेवेबल ह्या वर्ड यूज करू शकतो किंवा that's crazy हे वर्ड्स यूज केले जातात. एक ऐक जरा, जसं सांगायचं होतं मला, असं सांगायचं होतं, आपण असं बोलतो. बाय the way हा फ्रेज नेहमी यूज केला जातो इंग्लिशमध्ये बोलताना, पण त्याला आपण पर्याय बोलू शकतो just so you know or as a side note. Next one, आपल्याला एखाद्याला शुभेच्छा देतो, गुड लक बोलतो, ऑल the best बोलतो, मग त्यासाठी शब्द आहे गुड लक आहे, बेस्ट ऑफ लक आहे, ऑल the best म्हणू शकतो. ठीक आहे, these are all common words. अशी this is my responsibility किंवा माझी जबाबदारी आहे, आपल्याला हे सांगायचं आहे आणि आपण कॉमनली यूज करतो it's up to me. This is phrase we commonly use, but instead of using this phrase we can use alternative, that is my decision or my responsibility, like this. Then आपल्याला गैरसमज नसावा किंवा मला हे असं बोलण्याचे उद्देश नव्हता असं म्हणायचं आहे. नो ऑफेन्स किंवा don't take it personally आपण म्हणू शकतो. Not to offend हे शब्द आपण यूज करू शकतो. नेक्स्ट, शेवटी मला हेच म्हणायचं आहे किंवा माझा असा मुद्दा होता असं सांगायचं आपल्याला आणि आपण कॉमनली बोलतो बॉटम लाईन किंवा याला आपण म्हणतो इन कन्क्लुजन, हे वर्ड्स आपण यूज करू शकतो. इन कन्क्लुजन किंवा the main point is that I would like to tell you like this, right? Next one, आपल्याला असं म्हणायचं आहे की देव करो आणि सगळं काही ठीक हो. म्हणजे एखादी गोष्ट संकटामध्ये त्याच्यामधून तुला एक धीर द्यायचं, एक मोटिवेशन द्यायचं आहे, तर आपण म्हणू शकतो फिंगर्स क्रॉस्ड. हे कॉमनली यूज केलं जातं, पण त्याला आपण पर्यायी शब्द यूज करू शकतो hope for the best or let's hope. So these alternative words or lines we can use while communicating or interacting with others, right? Next, सगळं तयार आहे, रेडी आहे, प्रिपेअर्ड झालो आपण आणि त्यासाठी आपण बोलतो ऑल सेट अँड त्याला पर्याय आहे ready to go, prepared like this. Next, मी खूप थकलो आहे, मी खूप एक्झॉस्ट झालेलो आहे, थकून गेलेलो आहे, त्यासाठी आपण म्हणतो I am exhausted, but alternative आपण असं यूज करू शकतो कम्प्लिटली वॉर्न आउट किंवा so tired. So these simple words we can use. Then तुझा काय प्लॅन आहे, पुढे काय करायचं आहे असं आपल्याला एखाद्याला विचारायचं आहे आणि तेव्हा आपण कॉमनली विचारतो व्हॉट्स the plan, and त्यासाठी अल्टरनेटिव्ह आहे what are we doing or what's next, like this. मी तुझ्या पाठीशी आहे, तू घाबरू नकोस, I am supporting you like this. तेव्हा आपण बोलतो गॉट your back, त्याला अल्टरनेटिव्ह आहे I will support you किंवा I am here for you. So nice lines these are. Next, so these are the some of the common phrase and alternative lines. आता याची पूर्ण PDF मी तुम्हाला त्या PDFची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे तुम्ही जाऊन डाउनलोड करून घ्या ती PDF आणि आपल्या नोटबुकमध्ये लिहून ठेवा. सो विश you तुम्हाला हा व्हिडिओ निश्चितच आवडला असेल. अशा प्रकारे डे टू डे यूज होणारे काही फ्रेजेस आहेत किंवा लाईन्स आहेत, डायलॉग्स आहेत, आपण ही सिरीज सुरू करतोय, तर अशा प्रकारे व्हिडिओज येत राहतील. Wish you good day, take care, thank you very much.